सोयाबीन च क्षेत्र होत लागवडीच ते पूर्ण बाधित झालेलं आहे एकशे एक लाख सत्याण्णव हजार हेक्टर एवढं कापसाचं क्षेत्र सुद्धा बाधित झाले मग काही लोकांच्या बागा गेलेल्या आहेत अनेकांचे जनावरांचं नुकसान झाले आता आपण बघितलं दुधने काठी आहोत हे गाव आहे या ठिकाणी मच्छीमारांचं सुद्धा नुकसान झालेलं असं सगळ्या नुकसानाची दखल प्रशासनाने घेतलेली आहे आणि या सगळ्यांचे पंचनामे झालेले आहेत ज्यांचे कोणते राहिले आता बऱ्याच जणांना वाटतं आमच्या बांधावर आल्याने आमच्या नाही आमचं आम सुटलं की काय पण तसं काही होणार नाही प्रत्येकाची नोंद आलेली आहे आणि सगळ्यांना भरीव मदत मिळण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत पेरणीपासून आतापर्यंत पन्नास हजार हेक्टर द्यायची भाषा करते तरी थी थी तर ही मदत कमी होते एनडीआरएफ ची मदत असते ती तातडीची मदत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये असं काही संकट आल्यानंतर करत असतो आणि याच्यावरती मग राज्य सरकार निर्णय करेल पन्नास टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही या वर्षीपासून प्रीमियम सुरू झाल्यामुळे योजना किती चांगली ह्याचा अनुभव शेतकऱ्यांनी वारंवार घेतलेला आहे आणि मग विमा भरण्यामध्ये कशामुळे हायगाय केली आता बघा एवढं मोठं संकट आलेलं आहे तरी सुद्धा त्या ज्यांनी विमा भरला नाही त्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल याच्यावर आम्ही विचार करतो जिल्ह्यात पाच लाख हेक्टर झालेली आहे अडीच लाख बघा नाही टप्प्या टप्प्याने सगळे काही दररोज म्हणजे जसे जसे पंचनामे शेवटी बघा प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं काही ठिकाणी जाणं पण आपल्याला शक्य नाहीये ते दररोज पाठवत आहे असं तुम्ही एकदाच अनुमान हे करू नका की अर्धच झालं अर्ध सुटला असं काहीच नाही शंभर टक्के न मागणी की सरसगट मदत करावी पंचनाम्याचा फार शासनाने घेऊन आज मुख्यमंत्री महोदय स्वतः दौऱ्यावर आहेत आणि बघा इतके संवेदनशील आपले मुख्यमंत्री जेव्हा जेव्हा शेतकऱ्या असं काही संकट आलं तेव्हा तेव्हा त्यांनी ते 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 शेतकऱ्या त्या उभे आपल्याला दिसले तातडीची मदत त्यांनी केलेली आहे त्यामुळे आता विरोधकांना काही विषय नाहीये स्वतः उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते असं चिखलात जायच्या आधी रेड कार्पेट त्यांनी टाकला होता जिथे पाहणी करायला गेले ते त्यामुळे त्यांनी सांगू नये या ठिकाणी संवेदनशील सरकार आहे आणि तातडीची मदत शेतकऱ्याच्या पाठीशी खांबीरपणे सरकार उभं राहणार मी सकाळी मिटिंग घेतली काय जिल्ह्याचा आढावा घेतला काय नुकसान आहे काय प्रशासन काम करत हे बघा आढावात माझा वारंवार होताच मी कालच फक्त मुंबईला गेली होती ती आमची दोन बैठका महत्वाच्या होत्या म्हणून त्यामुळे मी तर कलेक्टरांच्या संपर्कात आहे परवा दिवशीच आपण कलेक्टर ऑफिसला बैठक घेतली होती आणि आता हे कालच्या धक्कुटी नंतरचे काय जे काही पंचनामे आहेत जे काही आढावा आहे तो सगळा घेतलेला आहे शंभर टक्के सर्वांना आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये राहण्याच्या सूचना दोन दिवसापूर्वीच दिल्या होत्या त्यामुळे तशा पद्धतीने यंत्रणा सुद्धा चांगल्या पद्धतीने गावकऱ्यांना सहकार्य करण्यासाठी त्यांना ह्या बिकट परिस्थितीमध्ये आता आपण बघितलं शेतकऱ्यांना त्यांचं म्हणजे अश्रू अनावर झालेले आहेत अशा पद्धतीने म्हणजे धीर खचलेला आहे तर प्रशासन गावगावी सज्ज आहे आणि धीर देण्याचं काम करत नदीकाठच्या गावात आपण पाहिलं की गावात पाणी गेले गाव पाण्याखाली आहे जमिनी पाण्याखाली आहे जमीन खरडून गेल्या पिकासोबत माती शेती तर त्या शेतकऱ्यांना काही वेगळी मदत हे सगळ्याची नोंद होईल आणि त्याच्यानंतर ते निर्णय होईल बर दिदी आता ही तक्रार करायची म्हणते ते आता तक्रार करायची काही सांगितली की नुसती कापणी नंतर तक्रार करा आता कापणी कशी करायची आता विम्याची गोष्ट नाही त्याच्यावर आपण सूचना देऊ विमा कंपनीला सूचना दिसत नाही त्याला काय कापा हो कापायच्या आधीच गेलं तर कसं करावं